Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शिवनाकवाडीमध्ये झालेल्या परिस्थितीवर कंट्रोल मिळवण्यामध्ये प्रशासनाला यश आलेलं आहे. आतापर्यंत 700 पेक्षा दरम्यान या ठिकाणी केसेस आढळल्या, त्यांना योग्य तो उपचार देण्यामध्ये सर्व यंत्रणा या ठिकाणी गुंतलेली आहे. काही लहान मुलांच्या पासून वयोवृद्धांच्या पर्यंत ही मंडळी त्या ठिकाणी ऍडमिटेड आहे आणि आयजीएम ही या ठिकाणी जी मुख्य वाहिनी आहे, त्याच्याबरोबरच ग्रामीण रुग्णालयाला सुद्धा याला जोडीला घेऊन या लोकांचा उपचार अतिशय व्यवस्थित पद्धतीने चालू आहे. अजूनही दक्षतेची वेळ गेलेली नाही. आम्ही योग्य ते नियोजन करण्यासाठी म्हणून सूचना या ठिकाणी प्रशासनाला दिलेली आहे.
आता यात्रा जत्रा सुरू झालेली आहे, महाप्रसाद चालू झाला आहे, लोकांना काय आव्हान करणार?
की लोकांनाही आवाहन करेन की यात्रा जत्रा आपण पवित्र भावनेनं त्या ठिकाणी साजरा करत असतो, पण त्याचा हायजीन मेंटेन करणं, प्रत्येक गावामध्ये जिथं स्वयंपाक होतो तिथं या ठिकाणी विशेष लक्ष देणं आणि अशा पद्धतीचा प्रकार होऊ नये याच्यासाठी या ठिकाणी काळजी घेणं. त्याचबरोबर यात्रा काळामध्ये बाहेरचे स्टॉल्स बरेचसे गावामध्ये आलेले असतात. फूड अँड ड्रग्स डिपार्टमेंटला मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांना पण त्यांचे सॅम्पल टेस्टिंग सगळ्या गावांमध्ये या ठिकाणी निर्माण करणं, ज्या ज्या गावांमध्ये यात्रा आहेत त्याला सर्टिफाय करणं की हे खाण्यासाठी योग्य आहे, अशा पद्धतीला या ठिकाणी प्रशासनाला आम्ही त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि मी लोकांनाही या ठिकाणी विनंती करेन की आपण ही सतर्कता बाळगावी आणि हायजीन मेंटेन करत प्रत्येक गावांमधली या ठिकाणी यात्रा आणि जत्रा आनंदाने या ठिकाणी साजरी करतात.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.